आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
तुम्ही अशोक चव्हाणवर आदर्श घोटाळा तुम्हीच काढला, आदर्श घोटाळा काढला. दुसऱ्या दिवशी ईडीची कारवाई केली, अशोक चव्हाणना पक्षात घेतलं आणि खासदार सुद्धा केलं. म्हणजे भारतीय जनता पार्टी ह्या राज्यातली, ह्या देशातली सर्वात भ्रष्ट पार्टी आहे. आणि मोदीजीने एक इतिहास घडवला बंधूंनो. कोणता इतिहास घडवला लावला? मग ज्या ज्या पक्षात जे जे भ्रष्टाचारी असतील ते त्या पक्षात राहिले नाही पाहिजे, ते भाजपमध्ये आले पाहिजे. म्हणजे भाजपच विश्व रेकॉर्ड झालं पाहिजे. भाजप विश्व भ्रष्टाचारी पार्टी आहे, हे रेकॉर्ड, हा इतिहास मोदीजीने घडवला. तुम्हा आपल्याला क्रांती घडवायची आहे. तुम्ही भ्रष्टाचारी लोक सोबत घेऊन भ्रष्टाचार करून इतिहास घडवला. शेतकरी आता क्रांती घडवतील आणि भारतीय जनता पार्टीला ह्या जिल्ह्यातून, ह्या महाराष्ट्रातून, ह्या देशातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, फक्त तुमचा आपला वापर करू आले. शांततेनं आत्मचिंतन करा. कोणतं हिंदुत्व आहे याच्यात? अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आपले गृहमंत्री होते 17 महिने. देवेंद्रजी फडणवीस आपले गृहमंत्री, पालकमंत्री होते. अकोला जिल्ह्यात जातीय दंगल झाली, गृहमंत्री दिसले नाहीत, देवेंद्रजी दिसले नाहीत. अकोल्यात अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालं, पालकमंत्री दिसले नाहीत. शिरल्यासारख्या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला, हत्या झाली, पालकमंत्री दिसले नाहीत. बार्शी टाकळीसारख्या ठिकाणी 4 अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला, पालकमंत्री दिसले नाहीत. अकोल्यात 15 वर्ष तरुण मुलाची हत्या झाली, ब शब्द भारतीय जनता पार्टीनं काढला नाही. एका शाळेतला शेतकऱ्याचा मुलगा, त्याला 610 मार्क, MBBS कोणती टेस्ट असते नीटच्या परीक्षेला 610 मार्क भेटले. तो मुलगा MBBS लागत होता, त्याची 50 रुपयासाठी अकोल्यात हत्या झाली. जे मुलं खेड्यापाड्यातले शेतकऱ्याचे मुलं शहरात शिकायला जातात, पण भारतीय जनता पार्टीतल्या एकाही आमदारानं काही या जिल्ह्यातल्या काही विषय काढला नाही, काही नाही केला. त्याच्यासाठी कोणी तरुणासाठी रस्त्यावर उतरलं असेल तर तुमची शिवसेना उतरली, आपली उद्धव साहेबांची शिवसेना उतरली.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.